मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये मराठीचा सन्मान टिकला पाहिजे ही माझी भूमिका आहे. ही इथल्या प्रत्येक मराठी माणसाशी, महाराष्ट्र प्रेमी माणसाशी आहे असायला पाहिजे असं मला वाटतं. हा महाराष्ट्र धर्म आहे. महाराष्ट्र धर्म दुसऱ्यांवर हल्ले करा असं सांगत नाही. महाराष्ट्र धर्म समतेचा धर्म आहे, शांततेचा धर्म आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे मराठीचं नाव घेऊन कोणी हिंसा करत असेल तर ती हिंसा मला कदापि मान्य नाही. मी पूर्वीही हे म्हटलेलं आहे. मी मनसेवाले कोणाला थोबाडून काढू वगैरे भाषा वापरतात तेव्हाही म्हणतो की हे मला मान्य नाही, अजिबात मान्य नाही मला. मराठीचा आग्रह धरला पाहिजे, मराठी माणसाचा अपमान होता कामा नये, पण त्यासाठी कायदे कायद्याच्या मार्गाने आंदोलनं केली पाहिजेत. कायद्याच्या मार्गाने जे चुकीचं वागतायत त्या अमराठी लोकांना धडा शिकवला पाहिजे. त्यासाठी शांतता भंग करायची, हिंसा करायची गरज नाही. हे माझं मनसेलाही सांगणं आहे, हे माझं शिवसेनेला दोघांनाही सांगणं आहे. आणि कायम मी हा आग्रह धरलेला आहे, कारण हिंसेने कोणताही प्रश्न सुटत नाही. एका बाजूने हिंसेचं आव्हान करण्यात आलं तर दुसऱ्या बाजूने त्याला प्रत्युत्तर देण्यात आलं. आज अनेक तर हिंदुस्थानी लोकांचे गट निर्माण झालेले आहेत, छोटे छोटे गट आहेत, किरकोळ संघटना आहेत, उत्तर भारतीय सेना वगैरे. हे पुन्हा पुन्हा मनसेला, शिवसेनेला आव्हान देतच असतात, कारण त्यांनाही काहीतरी मलिदा मिळत असतो हे सगळं करायला. पण मराठी माणसाचा सन्मान राहिला पाहिजे याविषयी कोणतीही तडजोड होता कामा नये. मराठी भाषेचा सन्मान राहिला पाहिजे याविषयी तडजोड होता कामा नये. येणाऱ्या प्रत्येक माणसाने मराठी शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एखाद्याला मराठी येत नसेल तर आम्ही त्याला प्रेमाने सांगू, बाबा रे मराठी शिक, ही अत्यंत श्रीमंत समृद्ध अशी भाषा आहे. पण दुसऱ्या बाजूला जेव्हा मराठी माणसाचा द्वेष केला जातो तेव्हा भारतीय जनता पक्षाला ते दिसत नाही. इथे मुंबईमध्ये लालबाग परळ सारख्या मराठी एरियामध्ये गुजराती बिल्डर्स मराठी माणसाला घरं विकत नाही. मुलुंडमध्ये सुद्धा मागे हे घडलेलं होतं. इतरत्र सुद्धा मराठी माणसाला किंवा मुसलमानांना घरं द्यायची नाहीत असा पवित्रा जैन मंडळी घेतात, गुजराती मंडळी घेतात. उत्तर भारतीयांचे जे घेटोज झालेले आहेत मुंबईमध्ये, एकोणीसशे ब्याण्णवच्या दंगलीनंतर मुंबईमध्ये घेट्टो झाले. हिंदूंचा घेट्टो, मुसलमानांचा घेट्टो, उत्तर भारतीयांचा घेट्टो, मराठी माणसाचा घेट्टो. प्रत्येक जण आपल्या डबक्यात जगायला लागला, हे लक्षात घ्या. एकमेकामध्ये जी देवाणघेवाण पूर्वी होती ती अजिबात बंद झालेली आहे आणि त्यातून या द्वेषाची निर्मिती होते असं मला वाटतं. पण जेव्हा गुजराती माणसं मराठी माणसाला घर नाकारतात, जेव्हा इतर लोक मराठी माणसाला मांसाहार करू नकोस, मांसाहार शिजवू नकोस असं सांगतात, तेव्हा कोण विरोध करणार? तेव्हा का, का करत नाही भाजप विरोध?